बांगलादेशात हिंदू समाजावर झालेला अत्याचार लूटपाट बलात्कार जाळणे तसेच देवांची विटंबना करणे मंदिर पाडणे या विषयाच्या तीव्र भावना व्यक्त करीत आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी कोपरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून शहरातून तहसील कार्यालय येथे जाऊन निवेदन देत निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी निवेदनात म्हटले आहे की कोपरगावातील सकल हिंदू समाज विनंती करीत आहे की बांगलादेश येथे आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर तेथील सरकार विरुद्ध हिंदू समाज जबाबदार नसतानाही व हिंदू समाजावर आतोनात अत्याचार झाले महिला भगिनींवर बलात्कार झाले हिंदूंचे घरेदारे मालमत्ता दिवसाढवळ्यात लुटल्या गेली तसेच कित्येक हिंदूंना फासावर लटकवल्या गेले तसेच जिवंत जाळले गेले तसेच ज्या मंदिरांनी कोरोनामध्ये लंगर लावून अहोरात्र मोफत व जेवणाची व्यवस्था राबवली तेथील सर्व समाजाला या मंदिरांनी आधार दिला ते व इतर मंदिरे देवांची विटंबना केली गेली भारतात महाराष्ट्रात तसेच आपल्या कोपरगाव तालुक्यात जे अवैधरित्या घुसलेले रोहिंगे व बांगलादेशी जिहादी यांची शोध मोहीम राबून त्यांची ताबडतोब बांगलादेशमध्ये हाकलपट्टी करावी तसेच बांगलादेशमध्ये अत्याचारग्रस्त व तेथील धार्मिक अतिरेकी व्यवस्थेला कंटाळलेले जे जे हिंदू बांधव भारतात येऊन इच्छितात त्यांना एनआरसी या कायद्यान्वये सुरक्षित भारतीय नागरिकत्व बहाल करण्यात यावे या आशयाचे निवेदन देत निषेध व्यक्त करण्यात आला यावेळी सकल हिंदू समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते बांगलादेश मध्ये ते हिंदू बंद वगैरेच जे शिरकाण झालेलं आहे जयपूर झाली बलात्कार झाला हजारो हिंदूंची त्या ठिकाणी दे। हत्याकांड हो। झाली मध्ये हिंदू अल्पसंख्या असल्यामुळं त्यांनी आरक्षणाच्या नावाखाली पाकिस्तानवाद्यांनी घुसून बांगलादेश मध्ये अक्षरशः हिंसाचाराचा लंगा घातला संपूर्ण जगभर त्याचा निषेध होतोय त्याचा भाग म्हणून कोपारवा शहरातील सकल हिंदू समाजाने या ठिकाणी निषेध करण्यासाठी या ठिकाणी छोटासा मोर्चा या ठिकाणी पाहिला होतो आपल्या देशाचा दुर्दैव आहे केवळ मुस्लिमांच्या मतांच्या गट्ट्यासाठी या देशामधला विरोधी पक्ष बांगलादेशमध्ये हिंदूवर अत्याचार झाले त्या अत्याचारावरती एकही एक एक शब्द काढायला तयार गा नाही असं जर होणार असेल तर येणाऱ्या काळामध्ये या देशामध्ये बांगलादेशींची संख्या उत्तरोत्तर वाढत जाईल आणि काही वर्षानंतर आपला भारत देशही हिंदू अल्पसंख्या झाल्याशिवाय राहणार नाही कारण पश्चिम बंगालमध्ये केरळमध्ये नागालँडमध्ये सीमावर्ती बहुतांश राज्यामध्ये हिंदू अल्पसंख्य झालेला आहे जे बांगलादेशी घुसखोर आहेत त्यांना आधार कार्ड मिळतं रेशन कार्ड मिळतं त्यांना पॅन कार्ड मिळणं सगळं देणारे आहेत मतांचं राजकारण करणारे राजकारणी करन, म्हणून राज सर्व राजकारणाला सुद्धा इशारा देऊ इच्छितो तुम्ही केवळ मतांचं राजकारण जर करत जर राहाल राजकारणाला तुम्हाला जाहीरपणे सांगतो एखाद्या दिवशी तुमच्या घरामधल्या माय भगिनीवर हे दहशतवादी हात टाकल्याशिवाय राहणार नाही ना ना आता तरी व्हा जे बांगलादेशमध्ये घडलं ते मला देशामध्ये जर घडू द्यायचं जर नसेल सर्कार, सर्कार, नहीं नहीं तर राज्य सरकार केंद्र सरकार आणि प्रत्येक गावामध्ये ही मोहीम मिळाली पाहिजे बांगडाशी रोहिंद्र जे कुठे आहेत त्यांना शोधून या देशाबाहेर हाकलण्याची मोहीम नोकरला आपण जर सुरू केली नाही तर आपल्याला अस्तित्व धोक्यात आहे धन्यवाद आपल्याला हिंदुस्थानात जेव्हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली फाळणी झाली ही फाळणी धर्माच्या आधारावरच झालेली आहे हेही लक्षात घ्या की हिंदूंनी इथेच राहायचं त्या धर्माच्या आधारावर असतानाही आपण ह्या लोकांना कुठेतरी एक्सेप्ट केलेला आहे तर तुम्ही मर्यादेतच राहिले पाहिजे ही गोष्ट आपल्याही लक्षात आलं पाहिजे एकत्रितपणे संघटितपणे आपण जातीपाती पाती पांठे मधून कुठेतरी विभागलं गेलं असेल आज आपल्याला एकत्र येण्याची गरज आहे मुलामुळे आमचा एक हिंदूचा पूर्ण परिवार आज कमीत कमी सहा महिन्यापासून वर्षापासून पोषक धडीला लागणार आहे म्हणजे ही वेळ कुणी आपल्यावर आणली आज इथपर्यंत इथे खुली होतात कोण आल्यानंतर त्यांच्या समाजातले लोक त्यांना म्हणणार म्हणजे त्याला बरोबरीने लोच्या घेऊन जातात अरे त्यांनी असं कोणतं कार्य केलं होतं ठीक आहे आमच्या मुलाकडून कुठेतरी झालं चूक झालेली असं काही नाहीये तर त्याचा मोर्चा तुम्ही हिंद जातात आणि हीच एका तुमच्या समाजातल्या आमच्या मुलांनी केली असती तुम्ही तर का गाठ केलं असतं का कधीच बाद केलं नसतं ह्या गोष्टी असताना सुद्धा आपण कुठेतरी संघटित राहण्यात कुठे कमी पडतो का ह्याचा विचार आपल्याला करायचा आहे आणि ह्याचा नीट विचार करा की आपल्याला एकत्रितपणे संघटितपणे ह्याच्याही पुढे कार्य करायचं आहे कार्य करत असताना मी म्हणत नाही आपल्याला कुठे जबाब करायची आहे कार्य आपल्या समाजासाठी करा पंथासाठी करा पण एकत्रितपणे करा विरोध करत असताना आपण सगळ्यांनी एकत्रितपणे आणि एकजुटीने विरोध केला आज जे बांगलादेशमध्ये हिंदू आपले एकवटले आहेत त्या एकवटाचा कुठेतरी आपल्याला फायदा झालेला आहे ह्याच्याही पुढे मी आपल्या प्रत्येक हिंदू समाजाच्या जाती पंथाच्या लोकांना एवढंच म्हणणं आहे की आपण एकत्रितपणे या काम घेवा त्याच्या पुढेही आपण हिंदू समाज हा असंच एकमेकपणे काम करत राहील एवढंच बर्तवच राहील